हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींना? माझं तर काही जेवण नाही झालं, मला करायचं आहे अजून स्वयंपाक. काय होतंय आता शिवून पडलंय बघा चांगलं. सकाळपासून जे पाऊस जे चालू होता ते पाऊस बेमापच पाऊस झाला, सांगायला सोय नाही इतकाच पाऊस झाला. पाऊस लय रात्रीपासून पाऊस म्हणजे रात्रीपासून तुम्हाला सांगते रिमझिम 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 चालू होते पावसाची. सकाळचे पाऊस जे वाढला ते काय करावं काय नाही काहीच कळलं नाही. तर अजून स्वयंपाक करायचा, स्वयंपाक नाही झालं, बाकीचं झालं देवपूजा ही ते बाकीचं काम झालं तसंच केलं पावसात. आता ऊन पडले पण आता ऊन कडक पडलेलं आहे. आता दसरा, आता गटाचं कपडे धुणं धाणं हे काढावे लागेल, कशा गोदड्या हे वाळायच्यात काय माहिती. आता ह्या वर्षी तर तुम्हाला सांगते चांगलाच पाऊस आहे बरं का, कारण की काय होतं या आज तर दिवसभरपासून बी चालू होता बरं का आज पाऊस, पण 2-3 दिवस काय झालं चारच्या म्हणजे दुपारच्या पुढनं पाऊस येतोय. पाऊस येतोय तिथे मापास पाऊस येतोय, लय पाऊस झाला लय. आणि आता कडक ऊन पडले, म्हणजे पाऊस पण येतोय ऊन बी पडतंय. काय करणार. तर म्हणलं त्यासाठी आज बनवणार आहे मस्तपैकी असं मी मसाले भात. आणि लोणचं तर आहेच पूनमताईनं दिलेलं, घरचं लोणचं आहे. आणि लोणचं तुम्हाला सांगते आंबटच खायला चांगलं असतं, पण हे आंबट आहे लोणचं. आंबट म्हणजे कैऱ्या ज्या असतात ते आंबटच असतात लोणच्याच्या. गुराढोरांचं शर्टांचं पावसात लय हे होतं, काय होतं आपदा होती लय आपदा. उन्हाळ्यात कसं बी जमतं उन्हाळ्यात थंडीत, पण पावसाळ्यात लय आपदा होती गुरांची शर्टांची. चला म्हणलं बनवा मसाले भात. तसे तर आमच्या बहिणींना बघायचेच होते की मी मसाले भाताची रेसिपी कशी करते हे माझ्या बहिणींना बघायचं होतं. ह्यांनी बऱ्याच माझ्या बहिणींचं ज्यावेळेस मी मसाले भात कराल ना त्यावेळेस मला सारख्या म्हणायचं, म्हणजे असं म्हणते ते माझ्या काही बहिणी की योगिता मसाले भाताची रेसिपी दाखव, तर दाखवते. पण आता ही मसाले भात आहे ना एकदम साधा आणि सिंपल पद्धतीने करणार आहे, कारण की ह्याला फ्लावर नाही, वाटाणा नाही, काय नाही. मग मी थोडंसंच टमाटे काढल्यात आणि ही मिरची एवढी तिखट आहे ना, कसली मिरची आहे हिरवीगार. मिरचीमध्ये पण लय प्रकार असतात, तरी पण हे प्रमाणात एवढी काही तिखट नसणार आहे बरं का. जी बारकी जी लवंगी एवढी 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 मिरची असते ना, एवढी मिरची एकदम ती मिरची लय तिखट असते. ही आता नाही सांगता येणार मला, बघू.
हो, भातात टाकल्याशिवाय केल्याशिवाय तरी मला काय कळणार आहे. तरी पण आपल्या मापातच टाकणार आहे मी. एकदम बॉटल ग्रीन ह्याचा कलर आहे, एकदम डार्क ग्रीन. आणि जी अशी पोपटी पोपटी कलरची असते ना, हिरव्या कलरची, ती नसते एवढी तिखट, पण ही लय तिखट असते. तर मग बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की योगिता ताई आम्हाला, म्हणजे योगिता ताई म्हणू किंवा योगिता म्हणू, त्यांचं म्हणणं होतं की कसे मसाले भात बनवते त्याची रेसिपी दाखवतो. नक्कीच मी तुम्हाला आज दाखवणार आहे रेसिपी मी कशी करते ती पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने करणार आहे. ह्याला बरंच सामान नाही आपल्याकडं. फ्लावर, परत जी वल्ला वाटाणा असतो ना, वल्ला वाटाणा तर तुम्हाला सांगते शक्यतो मी घरी भिजावलेला नाही टाकत. जे वल्ला वाटाणा भेटतो मटर मटर ते आणते मी पावशेरभर. पहिले 30 रुपये पावशेर होता, तर 40 रुपये झाले. म्हणजे त्याला बी भाव आला, सगळ्यालाच भाव आला आहे. महागाई भरपूर झाली आहे. आता मी गहू 40 50 40 ना 45 नाही तर काय आमच्या बहिणींना खोटं वाटलं, काय यांना खरं वाटलं. म्हणजे ज्यांच्याकडं जी हे आहे ना किंमत त्यांना ती खरं वाटलं आणि ज्यांच्याकडं स्वस्त भेटते त्यांना ती खोटं वाटलं. मेथीची भाजी तर 50 आणि 60 रुपयाला आहे, काय सांगायचं तुम्हाला. 50 रुपये, 60 रुपये. शापू आहे 20-30 रुपयाला. आणली ती शापूची भाजी मी. ह्या टायमाला अशीच जांभळाची तर काय सांगायचं तुम्हाला. चला तर मग फटाफट आता करून घेते मी मसाले भाताचं सराजम काढून घेते सगळा. त्यानंतर ना मी काय काय सराजम काढणार, कसा मसाले भात करते हे पण मी तुम्हाला दाखवते नक्कीच. तर काढलेले आहेत मी बासमती तांदूळ. त्याचं नसते काय आहेत बरं का एवढे का, तरी पण सोंड किडा हे असतात. अजून पाऊस येण्याची शक्यता आहे बरं का, लय गरम होतं एकतर. घेते आता बटाटे कापून.
हे लसूण, तीनच कांदा आलेला होता, 20 रुपये, अडीच अडीच, तीन पण नाही, अडीच कांदा. तर चला आधी तयारी करून घेते पूर्ण. तर चला, केलेलं आहे मी तयारी. ह्यात लसूण आहे ते कुटून घेतलं आहे मी पातेल्यात. आणि तुम्हाला सांगते, ही मिरची आणि शेंगदाणे घेतल्यात. मिरची कुरावली आणि शेंगदाणे. मी खडा मसाला काय टाकणार नाही बरं का, कारण की खडा मसाला नाही आपल्याकडं. पुढच्या वेळेस जर मी दाखवायची म्हणजे रेसिपी तर नक्कीच खडा मसाला आणेन, पण आता काय आपल्याकडं नाही. मला हे टमाटं टमाटं जास्त आवडतं बरं का मला भातात, म्हणून मी दोन टमाटे आणि दोन बटाटे घेतले ती. असं उभं चिरलंय टमाटर. खडा मसाला असं तर अजून पण भारी लागला असतं बरं का, पण खडा मसालाच नाही आपल्याकडं. चला, आता मी टाकून घेते फोडणीला. गॅस चालू आहे ना? तुम्हाला दिसलं पाहिजे म्हणून मी असं कॅमेरा केलेला आहे बरं का. तेल जास्त असलं तरच चांगलं लागतं ते. भात मोकळा होतो जरा सुटसुटीत. आता टाकते मी मिरची. मिरची आहे ती मिरची टाकते. लय उकाडा, लय लय म्हणजे लय उकाडा.
टाकते ते शेंगदाणे. लाईट गेली काय? होय, काय वाजलं बघ. आता हे टमाटे टाकते मी. तुझे टमाटे ना, टमाटे टाकते याच्यात. आता हे बटाटे टाक. भात कसा चमचमीत झणझणीत झाला पाहिजे, एकदम मस्त पैकी. आता हळद आणि मीठ टाकून घेते मी भातात. तांदूळ धुतलं होतं, तांदूळ टाकला जाते. भात शिजून निघायच्या आधी मी शिजून निघायला लागली, लय गरम व्हायला लागले. तर झालं, कशी काय बनवली रेसिपी हे मला सांगा बरं का नक्की. आवडली का तुम्हाला? आवडली असली तर लाईक करा, कमेंट करा, कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं बनवलेली आहे मी रेसिपी. म्हणजे भात बनवलाय, भात हे टाकते आता, ह्याला म्हणतात सुगरण. कोथिंबीर टाकते त्यात, म्हणजे अजून मस्त लागेल भात. एवढं तावतंय ना, काय सांगायचंय.
तुमचं काय आहे आज बेत सांगा मला. कोथिंबीर धुवून घेते आणि मग कापून टाकते त्याच्यात. तर असा केलाय फोडणीचा भात. तुम्हाला आवडला का नक्कीच सांगा बरं का कमेंटमध्ये मला. ते काय झालंय, मला तर उकाडा अजिबात सहन होत नाही. कसं झालंय बघितलं ना, लय गरम हो, इतकं गरम होत आहे ना बेमापच. भात खायच्या आधी माझाच भात झाला, भात बी शिजला आणि मी बी शिजले चांगली. तर चला मग ह्या सगळ्यांनी आपापली काळजी आणि तुमचं काय बेत आहे ही पण मला सांगा. आणि मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं बनवलेला आहे भाताची रेसिपी. त्याला भरपूर खडा मसाला नव्हता, फ्लावर नव्हता, तरी पण त्यातून बी सुद्धा आपण बनवलेला आहे. तर असं झालेलं आहे बघा भात मस्तपैकी शिजला की खायचं. आता भूक पण लागलेले जोरदार.